पण आता तरी दोघं जण खूप लहान आहेत संकर्षण, पण तुला असं काय वाटतं की तुझ्या स्वभाव गुणांमधला कोणता गुण या दोघांनी वन बाय वन घेतलाय, तो कोणता गुण आहे?
काढून हा माझ्यासारखं ना, म्हणजे मला अजूनही ना छक्के पंजे, खोटेपणा, लपवा छपवी, आपण ना हे असं वगैरे मला आवडत नाही आणि मला येत नाही. तर हा ना तसा इनोसंट खूप आहे, हा भाबडा आहे खूप. आणि ती ॲट the same time नकला करणे, एखाद्या गोष्टीचं काय काढून देतो, एखादी गोष्ट जर ती काढते बघ, ताई काढते, एखादी गोष्ट आपल्या हातून चुकल्यानंतर ती कशी आपण भरून काढायची.
हे मी काढून देते ते इथे. हां
आता काल मी घरी आलो तर ती मला ना कुठलीही वस्तू अशी अशी तोंडात धरायला देत होती आणि म्हणत होती बाबा तुला ताप आलाय.
हां.
मला कळलंच नाही. काल मी घरी आल्यावर तिने आधी माझ्या तोंडात कंगवा दिला, बाबा तुला ताप आलाय, मग ब्रश दिला, बाबा तुला ताप आलाय. म्हणली ही अशी का म्हणतीये सारखी? तर मला शलाकाने सांगितलं तिने आज दुपारी तुझं थर्मामीटर फोडलंय ते तापेचं. मी तिला रागवलीये तर तिला ते बाबाला कळू द्यायचं नाही, ती वाटेल ती गोष्ट.
ओ हा. म्हणून ती अ, अच्छा.
काय हे हे माईक आहे, माईक.
हा, ह्याच्यात तू बोल. हम्म.
ती वाटेल त्या गोष्टी अशा माझ्या तोंडात देऊन बाबा तुला ताप आलाय असं करत होती.
ताप आलाय.
तर हा जो म्हणजे घाबरल्यानंतरचा जो एक हे आहे ना डॅमेज कंट्रोल, तेही माझ्यासारखं असं मला खूप वाटतं.
हा, डॅमेज कंट्रोल. हा, पण हे दोघंही जेन्युनली कोणाला घाबरतात, आईला का शलाकाला की तुला?
नाही, जास्त मला घाबरतात, कारण मी ना माझा राग थोडा राखीव ठेवलाय, मी रागवत नाही.
हा
आणि मी जर त्यांना म्हणलं ना आता बाबा तुमच्याशी बोलणार नाहीत, त्यांना फार वाईट वाटतं.
हा हा.
म्हणजे तिला तर आता आम्ही शिकवलंय दोघांना की अंगुष्ठा, तर्जनी, मध्यमा, अनामिका आणि करंगळी.
करंगळी.
तर ना परवा मी त्या दोघांशी बोलत नव्हतो, तर ती माझ्यासमोर येऊन येऊन बाबा अंगुष्ठा, तर्जनी, मी ते म्हणलं नाही तर तिला एवढं वाईट वाटलं, तिने मान खाली घातली. अशी आमची ताऊ आहे, फार शहाणी मुलगी आहे, एकदम गोड बाळ आहे.
फार शहाणी आहे, तिकडे नको बघूस, इकडे कॅमेराकडे बघ.
नाही नाही मी रागवलो नाहीये, नाही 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 रागवलं, नाही रागवलं.
त्याचं आपलं त्याचं जगच वेगळं आहे.
तो रमला की रमला.
रमला. हा.
हां मॅडम म्हणजे सर्व दूर चौफेर.